मिरज MALLEWADI येथे आठ ते नऊ दरोडेखोरांनी सशस्त्र DARODA टाकला असून एक जण गंभीर जखमी, एकास अटक केले. पोलिसांनी दोन तासात आरोपींचा छडा लावलाय. मिरज पूर्व भाग हा दरोडेखोरांच्या दहशतीनं भयभीत झालाय. महावीर नगर येथील शेतातील वस्तीवर रात्री बारा वाजण्याच्या सुमारास दरोड्याची घटना घडली. राहुल बाळासो पाटील यांच्या घरावर आठ ते नऊ दरोडेखोरांनी चाकू, कुऱ्हाड या शस्त्रानं हल्ला करीत अडीच तोळे सोने, चांदी, रोख रक्कम सात हजार असा मुद्देमाल लुटून राहुल पाटील यांचे बंधू महावीर पाटील यांच्या मांडीवर चाकूने हल्ला करून जखमी केलं. पाटील कुटुंबीय रात्री घरात झोपले असता बारा वाजण्याच्या सुमारास आठ ते नऊ दरोडेखोरांनी हल्ला केला. घरात खिडकीतून टॉर्च मारून दरोडेखोर पाहताना पाटील कुटुंबियांना दरोडेखोरांची चाहूल लागली. दरोडेखोरांनी दरवाजा कुऱ्हाडीने तोडून घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. यावेळी महावीर पाटील यांनी दरवाजा घट्ट पकडून ठेवला. दरवाजा उघडत नाही म्हटल्यावर दरोडेखोरांनी खिडकी व दरवाजा तोडून चाकूने मांडीवर हल्ला केला. घरात सहा दरोडेखोर शिरून घरातील कपाटातील सात हजार, गळ्यातील अडीच तोळे सोने, दागिने असा मुद्देमाल घेऊन शेतातून पसार झाले.
आमचा मुलगा आत झोपला होता, त्याला बाहेरनं बॅटरी दिसली मारलेली. बॅटरी दिसल्यावर तो उठवला मला. उठवल्यावर आम्ही सगळेजणच उठलो, तोवर इकडं बॅटरी मारलेली दिसली. मग आम्ही सगळेजण बाहेर आलो. शेजाऱ्यासनी फोन करलं आणि उठवायला आलो तो शेजाऱ्यासनी. तोवर पुन्हा आम्ही आत गेलो. आत गेल्यावर त्यांनी येऊन दाराला आणि खिडकीला दगड मारायला चालू केली आणि दार फोडून गुप्तीनं नाही तर पोरग्याला वार केला. वार केल्यावर मग दार फोडलं पोराने, मग आत घुसले.
किती जण होते?
सहा जण होते आणि वाटेवरती गजून होते तिकडं, कोण येते जाते का बघायला.
सोनं काय काय घरातलं काय काय नेलं?
सोनं नेलं, चांदी नेली आणि पैसे एक पाच सात हजार रुपये नेले.
दरोड्याची माहिती मिळताच पोलिसांना ती माहिती देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ तपास चक्रे हलवली. वड्डी येथील फासे पारध्यांनी हा DARODA टाकल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. पारधी तांड्यावर पोलिसांनी छापा मारून कलियुग उर्फ कल्ल्या भोसले याला पोलिसांनी जेरबंद केले. दोन तासात या दरोड्याचा छडा पोलिसांनी लावला आहे.
या गावामध्ये राहुल बाळासो पाटील यांच्या घरी रात्री साधारणपणे बारा साडेबारा ते सव्वा एकच्या दरम्यान सात ते आठ अज्ञात टोळीने आरोपीने घरावरती दगड मारून घरामध्ये प्रवेश करून घरातील लोकांना जखमी करून त्यांच्याकडील दागिने, दो एक गंठन, अर्ध्या तोळ्याची चेन आणि अर्ध्या तोळे कानातले आणि सात हजार रुपये असा माल चोरून गेल्याबाबत पोलिसांना खबर मिळताच आम्ही स्वतः तिथले पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी डॉक्टर टिपरसे, प्र परीक्षा विद्युत उपाधीक्षक आणि एल सी बी स्टाफ असे सगळे त्या ठिकाणी पोहोचलो.
तिथल्या परिस्थितीची माहिती करून घेतली. माहिती करून घेतल्यानंतर आम्ही आमच्या गुप्त बातमीदारावर माहिती घेतली असता सदरचा गुन्हा हा वडी येथील राहणारे आणि त्या परिसरामध्ये राहणारे काही फाशीपारधींनी केल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली.
पारधी तांड्यावर पोलिसांनी छापा मारल्यावर पोलिसांच्यावर पारध्यांच्या महिलांनी दगडफेक करून हल्ला केला. पोलिसांनी सहा महिलांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलाय. न्यायालयाने या महिलांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे.
त्याप्रमाणे सकाळी सहा नंतर आम्ही वडी येथील फाशीपारधी वस्तीवरती छापा टाकून तेथील कलियुग उर्फ कल्या सुनील भोसले यास ताब्यात घेतले असता त्यांना सदर संशयावरून त्याला ताब्यात घेतलं असता त्यावर चौकशी केली असता हा त्याच्यामध्ये गुन्हेगार आरोपी असल्याचे आम्हाला खात्री झाली आणि त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक करून पुढील कारवाई करीत आहोत. सदरची कारवाई आम्ही गुन्हा घडल्यानंतर दोनच तासामध्ये उघडकीस आणलेली आहे.